कैलासवासी तुकाराम शेठ जाधव यांच्या नावाने ज्या ठिकाणी ग्रामस्थ दरवर्षी भरवत असतात, त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांचं स्मरण करणं खऱ्या अर्थाने आजच्या दिवसाची काळाची गरज आहे. बांधकामासाठी मदत जाहीर केलेली आहे.
एक
आपण सर्वजण ग्रामस्थ या ठिकाणी यथोचित मदत करून पुढच्या वर्षापर्यंत हा आखाडा नवसंजीवनी रूपात येईल याची दक्षता घ्या.
धन्यवाद, धन्यवाद सर.
बरं, मे महिन्यापर्यंत चेअरमनची इच्छा आहे, मे महिन्यापर्यंत.
शुभम, शुभम हात वरती कर, दीपक जी हात ऊपर करिए. आणि पंच म्हणून
ग्रामस्थांना विनंती आहे, कुस्ती चांगली आहे, सगळ्यांनी कुस्तीचा आनंद घ्या. फक्त ते कुस्ती चालू आहे तोपर्यंत कुणी काय गडबड गोंधळ करू नका.
कुस्तीला पंच म्हणून महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि महाराष्ट्र शासनानं ज्यांना शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलेला असा अभिजित दादा कटके Phulgaon च्या मैदानात पंच म्हणून लाभलेला एक नंबरच्या कुस्तीला. कुस्ती चालू झाली, तोंड बंद ठेवा, डोळे काढ. अरे काय दादा, शांतता राखा ना, काय लावलं हा? शांतता राखा, कुस्ती बघा, आनंद लुटा. अतुल भाऊ वागसकर पैलवान यांच्याकडून संतोष यादव पैलवान यांना 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं. हो, आत्ताच पंचाचाही उल्लेख केलेला आहे. या Phulgaon च्या भूमीत त्यांनी पराक्रम केलेला, कुमार महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतलेली. कुस्ती चालू झाली, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा. श्री भैरवनाथ महाराजांचा उत्सव सोहळा आणि या उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं Phulgaon ग्रामस्थांनी घेतलेलं हे मैदान खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलेला आणि चांगलं मैदान झालेलं. जवळजवळ मैदान अंतिम टप्प्यात आलेला. खरोखर सगळ्या कुस्त्या जोडल्या होत्या जाहिरातल्या, त्या सगळ्या कुस्त्या चांगल्या झालेल्या. पहिलवान नॅशनल चॅम्पियन किरण साकोरी आणि त्यांचा मित्र परिवार धन्यवादास पात्र. हे कसं महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित दादा कटके आणि संदीप बाप्पा भोंडवे आणि त्यांच्या सहकार्यांचं काय कुस्त्या जोडल्या आणि हप्ते मारण्याचा प्रयत्न समोरून चड्डी पकडली दोन्ही हातानं शुभम शिदनाळेनं. हो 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 हो, बाहेरून आरळ यायला लागल्या कोचच्या.
हप्ते भरण्याचा प्रयत्न होता. जबरदस्त कुस्ती आणि जबरदस्त महिला, जोडीला जोड आणि तोडीला तोड, खट्ट आणि काटा कुस्त्या. सगळ्याच कौतुक केलं पाहिजे. माईकवाल्या मामाचंही कौतुक केलं पाहिजे. फार सुंदर माईक सिस्टीम आहे मामा. रमेशजी शिवले, बघा तुम्ही बघितल्यावर लक्षात येईल. आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या कुस्त्या बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शांताराम साकोरे आणि पहिला अतुलजी वागसकर यांनी सुद्धा अर्थ खात्याचं काम केलेलं आहे, अर्थ खातं सांभाळलेलं आहे. फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर होती. आता तेही जरा थोडीशी निवांत झालेली आहे. ही गोष्ट सोपी नाही, अर्थ खातं सांभाळायचं सोपं नाही. प्रत्येक जण येत असतो अर्थ खात्याकडे, हे यानं मागितलंय, ते यानं मागितलं. ॲडव्होकेट राजेंद्रजी येवले, आपलं हार्दिक स्वागत आहे. कैलासवासी तुकाराम मारुती जाधव यांच्या स्मरणार्थ श्री कुंडलिक तुकाराम जाधव उद्योगपती यांच्याकडून चालू असलेली कुस्ती 1 लाख रुपये मला पुरस्कृत केलेली. केटी कंस्ट्रक्शन खरोखर. आणि हप्ते भरण्याचा प्रयत्न दीपकचा. हो, कडेला बसलेले मोबाईल घेऊन सावध बसा. राहुलजी वागसकर 1000 रुपयाचं बक्षीस चालू असलं. हो, 1000चं बक्षीस राहुल भाऊ वागसकर, माजी उपसरपंच. कुस्ती करा. गणपतराव साकोरे यांच्याकडून 1000. बघा राहुल भाऊ, बघा आताच कुस्ती करा आणि पटाची पकड घेण्याचा प्रयत्न आणि हप्ते भरण्याचा प्रयत्न दीपकचा. अनेक बार प्रयत्न होता दीपकचा हप्ते भरण्याचा, पण तो हल्ला सहज धुडकावतोय. त्याचं नाव शुभम शिदनाळे. उद्योजक पप्पू शेठ वागसकर, पप्पू शेठ दशरथ वागसकर यांच्याकडून 500. मुकुंद दशरथ वागसकर यांच्याकडून 500.
1,12,000 बक्षीस वाढलेला, जमा झालेला रोख इनाम बक्षीस जमा झालेला. 1 लाखाची कुस्ती आहे. कैलासवासी तुकाराम मारुती जाधव यांच्या स्मरणार्थ श्री कुंडलिक तुकाराम जाधव उद्योगपती यांच्याकडून 1 लाख रुपये चालू असलेल्या कुस्तीला. चेअरमन दिलीप वागसकर यांच्याकडून 500, मच्छिंद्र वागसकर 500, 1000. नगरसेवक बाळू बाबू वागसकर यांच्याकडून 1100 रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानला. बक्षीस वाढायला आलेला, पैलवानाच्या खुराकामध्ये भर पडली जाते. इथं तुम्ही कुस्ती करा, भरपूर बक्षीस मिळेल. विद्यार्थ्यांचा शिक्षकांनी ऐकलेलं, गुरूंना ऐकलेला, 1000 बक्षीस दिलं मुख्याध्यापकांनी. एवढा कॉन्फिडन्स आहे आपल्या शिष्याला, आपले गुरु 1000 देणार. शेवटी कुस्तीवरती खर्च होता, त्या मातीवरती खर्च होता आणि प्रत्येक जण बक्षिसामध्ये भर घालतोय, त्यांच्या खुराकामध्ये भर घालतोय आणि त्यांच्या पुढे पुढे कोणी करू नका बरं का. ऐका ना, एक कुस्ती एक पंत, बाकीच्यांनी बसून घ्या. अभिदादा
ऐका ना पंच आप्पा, तुम्ही बाकी सगळे बाजूला व्हा. आम्ही दादा थांबते तिथं, तुम्ही बाकी सगळे बाजूला व्हा. ते दोन पंच मी पाठीमागे सरा. तोमर तोमर सर जी, आप पीछे जाइए, पीछे जाइए.
दोन्ही पंच बाजूला व्हा, फक्त हिंदकेसरी पैलवान अभिजित कटके थांबतील आतमध्ये.
गुल्लू सर, आप भी पीछे जाइए.
आणि एक वा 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 वा, एक डावावरती दीपक पुनिया विजय झाला. टाळ्या करा टाळ्या. आणि खरोखर अभिदादा तुमचंही कौतुक केलं पाहिजे.
विजय पैलवानाचं ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक.
खट्ट आणि काटा कुस्ती तुम्ही बोला.